नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आहे वर्षाचा पहिला दिवस आणि आम्ही जात आहोत पिकनिकसाठी अलिबाग येथे. तर अलिबाग आम्ही यासाठी निवडलं की रेहान अजून लहान आहे आणि आमचं अचानक ठरलं की पिकनिकला जायचं असं, आणि लांबच्या ठिकाणी लगेच जाणं आम्हाला पॉसिबल होणार नव्हतं आणि अलिबाग हा आमच्यासाठी एकमेव आणि उत्तम पर्याय होता. तर आम्ही तिकडे रूम वगैरे बुक केलेली नाही आहे, तिकडे जाऊनच बघावं लागणार आहे. तर आम्ही कसे जाणार आहोत, कुठे राहणार, तिकडचे ॲक्टिव्हिटीज वगैरे सर्व तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया.
हे घाल जा, आईला सांगायला.
बोल, मी चाललो अलिबागला.
हा.
मी चाललो अलिबागला.
मी चालू आलू.
सकाळचे वाजलेत 6:15 आणि आमचा प्रवास झाला आहे सुरू. तर आमचा हा प्रवास असणार आहे चेंबूर ते भाऊचा धक्का, भाऊचा धक्का जेटी ते रेवस जेटी आणि रेवस जेटी ते अलिबाग. हा प्रवास आमचा बाय रोड असणार आहे आणि हे अंतर जवळजवळ 25 किलोमीटर एवढं आहे. आणि हा आहे अटल सेतू, नावा सेवा शिवडी आणि हा शिवडी ते कनेक्ट होतो ईस्टर्न फ्रीवेला. आणि ही आहे हार्बर लाईन. आणि आता उजळायला लागला आहे, गुलाबी असा मस्त रंग पसरला आहे सगळीकडे. आणि हा आहे भाऊचा धक्का. बोटमध्ये आम्ही बसलो आहोत. ॲक्च्युली आम्ही रेवसला जाणार होतो, पण मोराची फेरी निघालीच होती, तर आम्ही मोराला चाललो आहोत. आणि बोटमध्ये सुरक्षेची पूर्णपणे काळजी घेण्यात आली आहे. मुबलक प्रमाणात लाईफ जॅकेट उपलब्ध आहेत. आणि इकडे सूर्यदेवाने दर्शन दिलं आहे आणि सीगुल बर्ड्सनेही हजेरी लावली आहे. ते खाण्याच्या शोधामध्ये आलेले आहेत. त्यांना समुद्रावरचे पक्षी असंही म्हटलं जातं. बोटच्या चारी बाजूनेही पक्षी उडत आहेत, त्यामुळे पाहायला खूप छान वाटत आहे. आणि हे समुद्राचे भव्य दिव्य रूप आणि त्यावर पडले आहे सूर्याची सोनेरी झालर.
चला, आपली बोट बांधायला लागली आहे आणि खूप असा चांगला आपला प्रवास झाला आहे बोटीचा. आणि आता हे दोन्ही बाजूनं दोरखंडानं बांधून घेणार आहेत, त्यामुळं फेरीबोट ही आपली स्टेबल राहते, म्हणजे चढण्या आणि उतरण्यासाठी प्रवाशांना सोयीस्कर होतं. ही आपली गाडी चढवत आहे आणि हे आहे मोरा बंदर. मी आता मॅप चेक केलं तर मोरा ते अलिबाग 67 किलोमीटर आहे, जवळजवळ 2-2.5 तास लागणार. आणि इथे काही लोकांना विचारलं, त्यांनी करंजा जवळ आहे 5-6 किलोमीटर आणि तिथून रेवसला जाता येईल, तिथून मग आम्ही पुढे अलिबागला जाऊ.
हा काय?
तर अलिबागला आता आपण पोहोचलो आहोत आणि हे आहे राजस्थान भोजनालय आणि वरती आहेत रूम्स, तर आम्ही इथे राहणार आहोत. आता वरती क्लिनिंग चालू आहे आणि वाजले आता दुपारचे 12, खूप उशीर झाला आहे. आमचं प्लॅनिंग होतं की आम्ही 9 वाजेपर्यंत पोहोचू, पण थोडी गडबड झाल्यामुळे थोडा उशीर झाला. आत्ता रूममध्ये जाऊन थोडा आम्ही आराम करणार आहोत. नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारनंतर किंवा संध्याकाळी आम्ही अलिबाग चौपाटीकडे निघणार आहोत. रूम छान आहे, स्वच्छ आहे, नीटनेटके आहे आणि अलिबाग चौपाटीपासून 500 मीटरच्या अंतरावरती आहे, त्यामुळे आम्हाला जायला यायला सोयीस्कर होऊ शकतं. आत्ता संध्याकाळचे वाजले आहेत 5:30 आणि आम्ही फ्रेश वगैरे होऊन निघालो आहोत अलिबाग चौपाटीकडे. आणि हा आहे चौपाटी बाहेरचा परिसर. इकडे बाईक पार्किंग करू शकता आणि मग चार्जेस नाहीत, फ्री आहे. आणि हा आहे अलिबाग बीच. सूर्यास्त व्हायला आला आहे, खूप असा सुंदर नजारा आहे. आणि रिहाननं आल्याला राईड घेतले आहे. तो समोर दिसत आहे तो आहे कुलाबा किल्ला. आता ओहोटी चालू आहे, त्यामुळे पाणी खूप आतपर्यंत गेलं आहे आणि किल्ल्यापर्यंत चालत जाता येऊ शकतं. आम्हीही चालत जात आहोत, नाहीतर इतर वेळी बोटीनं जावं लागतं, त्याशिवाय पर्याय नसतो. आणि इकडे रिहान खूप एन्जॉय करत आहे.
त्याला खूप मोकळे आणि प्रशस्त जागा भेटले आणि वातावरणही खूप प्रसन्न आहे. थंड अशी हवा सुटली आहे आणि आता किल्ल्यापर्यंत पोहोचलो आहोत. हा एक किल्ल्याच्या बाहेर परिसर. इतर वेळी किल्ला हा पाण्याने वेढलेला असतो आणि हा आहे किल्ल्याचा गेट. हा आहे किल्ल्याचा आतील परिसर आणि ही आहेत किल्ल्यावर राहणाऱ्या स्थानिक लोकांची घरं. आणि हे आहे गोड पाण्याचं कुंड, खूप प्रशस्त असं आहे. हे आहे महादेवांचं मंदिर, हे गणेश मंदिर आणि हे बाजूला आहे मारुती मंदिर. तर चला आपल्याला निघायला हवं, कारण थोड्याच वेळात अंधार होईल. आणि हा जो समोर दिसत आहे तो आहे अलिबाग बीच. किती सुंदर असा देखावा आहे हा. मन तृप्त होऊन जाईल असं हे नयनरम्य दृश्य आहे.
पिंक, ग्रीन, कुठला? पिंक. दोन नाही, एकच.
ही अलिबाग बीचच्या बाहेरच कॉर्नरला आहेत सर्व प्रकारच्या स्नॅक्सची दुकानं. तुम्ही कधी आलात तर मनसोक्त आस्वाद घेऊ शकता, कारण प्राईज या रिजनेबल आहेत. सकाळचे 9 वाजले आहेत आणि आम्ही आलो आहोत नाश्ता करायला. आणि हा आमचा अलिबागमधील आहे दुसरा दिवस.
असले असले, पड पड पड.
रेहान अजूनही लोळत पडला आहे. दुपारचे 12 वाजलेत आणि चेकआउटचा टाईम झालेला आहे. आमच्या बॅग्स वगैरे पूर्ण पॅक करून झालेल्या आहेत. तर आज आम्ही जाणार आहोत नागाव, कारण तिकडे आम्ही फार्म हाऊस बुक केला आहे आणि आज आम्ही तिकडेच राहणार आहोत. तर कालसारखी गडबड होऊ नये म्हणून आज आम्हाला वेळेत निघायचं आहे. काल आमच्या एका चुकीमुळे काल आमचा पूर्ण अर्धा दिवस फुकट गेला. तर काल आम्हाला रेवस बंदरवरून यायचं होतं, पण मोरा मार्गे येण्यामुळे, वाया वाया येण्यामुळे अर्धा दिवस त्यामध्येच गेला. तर कधीही फिरायला जाताना योग्य ते नियोजन करावे, नाहीतर अशी गडबड होऊ शकते. तर चला पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.